वक्फ दुरुस्ती विधेयक 2025 मध्ये अशा काही तरतुदी केलेल्या आहेत ज्यामध्ये भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमान काळ याचा समावेश आपल्याला दिसणार आहे. मोठ्या भाईने जबरदस्त या ठिकाणी बदल करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. नमस्कार, मी किशोर पवार. म्हणजे वक्फने जेवढ्या संपत्तीवरती दावा केलेला आहे त्या सर्व संपत्तीवरती थेट त्या ठिकाणी परिणाम होताना दिसतोय. वक्फ कायद्याच्या भूत, भविष्य आणि वर्तमान सांगण्यापूर्वी आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला मात्र विसरू नका. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण ASI अंतर्गत असलेल्या मालमत्तांचा यामध्ये समावेश आहे. म्हणजे आता नेमकं काय मी तुम्हाला सांगतो. यात असे उपाय समाविष्ट आहेत ज्याच्या अंतर्गत वक्फ बोर्डांनी ASI अंतर्गत जेवढ्या काही मालमत्ता आहेत, म्हणजे स्मारक असतील किंवा मग वारसा स्थळ असतील, अशा सर्व वफ्फ मालमत्ता म्हणून ज्या घोषित करण्यात आलेल्या आहेत त्या सर्वांवरती आत्ताच्या विधेयकानुसार थेट परिणाम त्याच्यावरती होतोय. अजून आपण याचा खुलासा करूया. जर एखादी मालमत्ता ASI संरक्षणाखाली असेल किंवा भविष्यामध्ये ती ASI अंतर्गत जाईल तर ती यापुढे म्हणजे इथून पुढे वर्तमान सांगतोय वक्फ म्हणून ती घोषित करता येणार नाही. ती वक्फची मालमत्ता आहे असं ती ओळखता येणार नाही. म्हणजे ती राष्ट्रीय वारसा म्हणून तर ती असणार, पण ती वक्फची मालमत्ता आहे असं सांगता येणार नाही. ज्या ठिकाणी वक्फ बोर्डाने ASI मालमत्तांवरती आपला मालकी हक्क सांगितलेला आहे त्या सर्व वादांच्या जमिनी किंवा त्या मालमत्ता त्या सर्वांवरती हे जे आत्ताच जे विधेयक आहे त्याच्यामध्ये ते कायदेशीर प्रक्रियेमध्ये ते येणार आहे. एवढंच नव्हे तर ASI अंतर्गत जे काही संरक्षित स्थळ आहेत त्या त्या सर्व मालमत्तांवरती वक्फ आता दावा करू शकणार नाही किंवा जर त्याची कायदेशीर छाननी होणार आहे आणि त्याचा अंतिम निर्णय हे कोण देणार? पहिलं काय असायचं, वफ्फ बोर्ड द्यायचं त्याचा अंतिम निर्णय, पण ते आता वक्फ बोर्डाला ते देता येणार नाही, तर त्याच्याऐवजी जिल्हाधिकारी किंवा तत्सम अधिकाऱ्यांनाच त्या मालमत्तांवरती निर्णय देण्याचा अधिकार असणार आहे. अजून एक महत्वाचं म्हणजे जर एखादी वादग्रस्त ASI जागेचा धार्मिक कार्यासाठी वापर होत असेल किंवा तिथे धार्मिक कार्यांची प्रथा चालू असेल तर त्या प्रथा चालू द्यायच्या की नाही चालू द्यायच्या किंवा ते स्मारक सुरक्षित ठेवायचं, संरक्षित ठेवायचं याचा दर्जा देण्याचं कार्य किंवा अधिकार हे कोणाला असणार आहे?
तो वफ्फ बोर्डाला नाही तो आता तो आहे जिल्हाधिकारी किंवा तत्सम अधिकाऱ्यांना आहे. याचा परिणाम ASI संरक्षित अधिकार क्षेत्रातील जेवढ्या काही मालमत्ता आहे, त्याच्यामध्ये मशिदी असतील, दर्गे असतील किंवा इतर कोणी धार्मिक स्थळ असेल, त्या सर्वांवरती या विधेयकाचा थेट परिणाम होताना दिसतोय. ज्यांचा पूर्वी किंवा भविष्यात वक्फ म्हणून दावा केला गेला असेल किंवा केला जाणार आहे, तो आता तो करता येणार नाही. भविष्यात सांगतोय मी तुम्हाला, म्हणजे जुन्या वक्फ कायद्यामध्ये कलम 40 त्या अंतर्गत वक्फची मालमत्ता आहे असं वक्फला कोणत्याही जमिनीला कोणत्या मालमत्तेवरती घोषित करता यायचं आणि त्याचा दावा करण्यासाठी, त्याला आव्हान देण्यासाठी वक्फ ट्रिब्युनल मध्येच त्याला आव्हान देता यायचं. एकमेव पर्याय होता तो आणि त्याचा निर्णय सुद्धा वक्फ ट्रिब्युनलच द्यायचं. ठीक आहे. दुसरी गोष्ट, जुन्या वक्फ कायद्यातील हेच कलम म्हणजे कलम 40 वक्फ बोर्डांना संपूर्ण भारतातील कोणत्याही क्षेत्रातील कोणत्याही ठिकाणची जागा ही माझी आहे, वक्फ बोर्डाची आहे असं घोषित करण्याचा अधिकार होता. नेमकं काय झाले बघा, नेमकं याच कलमला म्हणजे जुन्या वक्फ कायद्यातील कलम 40 हे कलमच आत्ताच्या नवीन 2025 वक्फ विधेयकामध्ये ते कलमच ठेवलेलं नाहीये. म्हणजे ते कलमच त्या ठिकाणी बाद करून टाकलं, संपवून टाकलेलं आहे. त्यामुळे हे पूर्ण 100% हे कलम बाद केल्यामुळे भविष्यामध्ये कोणत्याही भारतातल्या कोणत्याही जमिनीवरती वक्फ आपला दावा करू शकत नाही, ती आमची आहे असं तिला सांगता येणार नाही. अशा प्रकारे म्हणजे मोठ्या भाईने जबरदस्त या ठिकाणी बदल करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. असा हा नवीन कायदा आपल्यापर्यंत सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आमच्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा.